नमस्कार मंडळी, आजच्या what's in my lunch या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नेहमीच तुम्ही विचारत असता या आठवड्यात कोणत्या सेलिब्रिटीचा डबा दाखवणार आहेस, तर आत्ता अभिनेत्री vidisha mhaskar डब्यात काय आणते, कारण का तिचं इतकं लॅविश बास्केट बघून मलाही आता एक्साइटमेंट लागली की काय असेल. आपण ना वेगळी इंट्रोडक्शन त्या बास्केटचं वेगळं करूया, पण पहिले आपण विदिशाला भेटूया. खूप स्वागत विदिशा, कशी आहेस?
हाय, मी मस्त आहे. परत भेटून छान वाटलं.
येस,
यावेळेस थोडे गॅप गेला आपल्याला भेटताना, पण छान वाटतंय भेटून.
नेहमीच. आणि आपल्या बऱ्याचदा आपण बोललोय जेवणाबद्दल, पण हे सेगमेंट आपलं राहिलंय. सो आज तो योग आलाय आणि मला असं वाटतं तुझ्या त्या लॅविश बास्केटला एंट्री दे अशी मस्तपैकी वेगळी इंडिव्हिज्युअल एंट्री होऊन जाते त्याची.
पधार रहे
तुतारीची म्युझिक टाकते. वाव. सो
असं काही खूप लॅविश असं नाही आहे, पण ह्याच्यात सगळ्या गोष्टी मावतात जनरली, म्हणून मग मी हे ॲक्च्युली मला ऐश्वर्याने गिफ्ट केलं. हो, म्हणजे मला बास्केट हवं होतं म्हणून मी चेक करत होते, तर ऐश्वर्याला एका दिवशी ते दिसलं आणि मग ती मला म्हणाली माझ्याकडनं तुला आपलं सिरियलचं गिफ्ट. <laughs>
पण विदिशा, असं डाएट सुरू आहे की मस्त चमचमीत खाऊन वर्कआउट किंवा काय काय आहे?
काय वाटतं माझ्या शरीराकडे बघून तुला?
तुझ्याकडे बघून असं वाटतं की डाएट करत असशील, कारण का मेंटेन दिसतेस, छान दिसतेस.
हां, म्हणजे मध्येच चालू आहे, मध्येच बंद आहे. मग परत काय होतं, आपल्याकडे सणवारच एवढे आहेत ना, म्हणजे मी ठरवते की आता डाएट करायचं, एक महिना करते आणि मग गणपती येतात, मग मोदक खाते, मग परत ठरवते अरे करायचं, 7ला जेवायचं, दुसऱ्या दिवशी परत फ्रुट्स वगैरे, मग परत दिवाळी येते, <laughs> मग आता क्रिसमस येतोय. सो मध्ये मध्ये माझं डाएट चालू असतं. सणवार आले की जरा ते हलतं थोडं, आणि नॉनव्हेज आलं की हलतं, बस.
आणि पिंगा ग पोरी पिंगा मालिकेत आपल्या सगळ्या ह्या ज्या मुली आहेत ना, त्यांच्या डब्यातही इंटरेस्टिंग काय काय असतं मला हे असं कळलंय. सो म्हणजे डाएट फूड असेल, घरचंही जेवण असेल, तुझ्या डब्यात काय आपण बघूया. आपण खुशियों का पिटारा तर उघडूया एक एक.
भूक लागली मला इथे, आता लंच टाइम पण झालाय.
बरंच काय काय, म्हणजे एकही असा कोपरा तिने सोडला नाहीये. एक कोपरा दिसला तिकडे एक संत्रा घुसवून टाकलं.
<laughs> हे माझं बास्केट आहे आणि सो ह्याच्यामध्ये माझं ब्रेकफास्ट होता आणि ह्याच्यामध्ये पण मी एक प्रोटीनचा लाडू एक असतो माझ्याकडे, तो होता जो संपलाय आत्ता. सो फ्रूट्स असतात, किवी आहे, किवीमुळे सांगू का महत्त्व पण, हां, तर त्याच्यामुळे व्हाईट प्लेट <laughs> तुम्ही पण आहे का, व्हाईट प्लेटलेट्स वाढतात, व्हाईट ब्लड सेल्स वाढतात आणि आजारी पडत नाही आपण लवकर. आणि हे ओमेगा 3 आणि एक कुठले तरी मल्टीव्हायटमिन आहे जे मी असं स्वतःच्या मनाने घेते, जे तुम्ही अजिबात करू नका, मी मूर्ख आहे, तुम्ही नका ते फॉलो करू, पण मला हे याचा फायदा होतो म्हणून मी घेते केसांसाठी आणि स्किनसाठी. ओके, हे कॉफी ब्लेंडर आहे, कधी अशी इच्छा झालीच फ्रॉथ कॉफी प्यायची किंवा असं, हां, तर ते आहे.
लॅविश कॉफी.
एक चमचा आणि एक सुरी आहे, जर वाटत कुठे हल्ला झाला तर, किंवा आपले फ्रूट्स वगैरे कापण्यासाठी वगैरे पण.
हा तो लाडवाचा डब्बा होता, तो संपला आता. आणि हे ॲक्च्युली हे जे ना, हे तुम्हाला प्रत्येकाकडे ऑलमोस्ट दिसेल आमच्या पाचही मुलींपैकी, कारण हे जे आहे ती आमची जी प्रेरणा आहे ती पुण्याची आहे. आणि हा ज्वारीचा का बाजरीचा कुठला तरी चिवडा आहे, पण तो डाएट चिवडा आहे आणि तो पुण्यालाच मिळतो ह्या हर्षदमध्ये, तर म्हणून आम्ही तिकडनं तर सतत मागवत असतो. ती पुण्याला गेली की ते मध्ये मध्ये खायला बरं वाटतं. काकडी आहे जी मी प्रोबॅबली खाणार नाही, कारण ती 3 दिवस, अरे मी 3 दिवस विचार करते ती खाईन ती खाईन, पण नाही, माहीत नाही काय माझं पोटच भरतंय म्हणून मग ती राहिली आहे. बघू आज अशी एवढी अर्धी कापून खाऊ शकते मी कदाचित.
इतका raw what's in my lunch segment पहिल्यांदा होतो आणि मला खूप आवडते, असंच हवंय आम्हाला.
अरे पण आपल्या फ्रीजमध्ये असंच सापडतं पिचकलेलं, माहिती आहे ना, 3-4 दिवसांपूर्वीचं. हे कॅडबरी आहे आणि ही आम्हाला आमच्या ऐश्वर्याने दिलेली आहे 2 दिवसांपूर्वी, असंच तिने सगळ्यांसाठी आणलं होतं. तर मी ही हो हो, अगदीच अगदीच, घे घे.
रोज यायला पाहिजे हा सेटवर, असं काही ना काहीतरी आणते. दे इकडे, ती मी छान सांभाळते इथे ठेवते.
नाही नाही, थोडीशी दुसरी आमच्याकडे तुझ्यासाठी आहे बघ, थांब, म्हणजे आपल्याकडे ऑप्शन पण असतो. ही तुला घे. <laughs> बरं.
काही नाही, हिने दिली म्हणून मी प्रेमाने घेईन, लहान असू दे किंवा मोठं.
<laughs> सो ह्याच्यामध्ये पण माझं अंड होतं सकाळचं, जे आता नाही आहे. आता आहे भाजीचा डबा, सॉरी हा डाळ आहे ह्याच्यामध्ये. आणि ही मला खूप छान वाटतंय, अभिमानाने सांगावं असं वाटतं की ही मी अजिबात केलेली नाही आहे. <laughs>
थोड्या वेळासाठी आलं होतं ग की थोड्या वेळासाठी करुणा आली माझ्या फेसवर की शूट सांभाळ.
मी करते, पण सकाळी उठून म्हणजे 7:30ला निघायचं असताना सकाळी 6:30 वाजता उठून वगैरे <laughs> नवऱ्यासाठी नाही, स्वतःसाठी नाही, कोणासाठी नाही करणार मी. आणि आमच्या माझी मेड आहे, तिने केली, तिला मी भाकरी नाही याच्यात. ही भाजी आहे, <laughs> मी मातीच खाते. ही भाजी पण तिने केली आहे. शिमला मिरची भाजी आणली आहे मी आज.
शिमला मिरची
आणि हो, जेवण खूप छान करते ती.
मस्त सुगंध आला.
आणि ह्याच्यामध्ये भाकऱ्या आहेत माझ्या, सकाळची एक, संध्याकाळची एक.
बाजरी आहे का? मिक्स व्हाईट.
बाजरी ज्वारी मिक्स भाकरी आहे. आणि पोळी जनरली मला माहीत नाही, मी पोळी खाल्ल्यावर खूप पटकन जाड होते असं माझ्या लक्षात आलं. मी भाकरी खाऊन माहीत नाही, तेवढ्याच भाकऱ्या खाऊन मी बारीक राहिली आत्तापर्यंत. सो ते भाकरी आहे. आणि हे जे आहे ना, हे पण मी फार कधीतरी माझ्या लक्षात येतं, पण this is collagen. आणि त्याचं एक टॅबलेट तुम्ही अशी पाण्यात टाकली की ते असं फसफसतं आणि ते पितो ना आपण, तर ते असे जे फॅन्सी प्रोडक्ट्स तुम्हाला इंस्टाग्रामवर ॲड येतात ते सगळे मी खरेदी करते. <laughs> आणि राहू दे, हां मग राहू दे.
ते राहू दे आतमध्येच.
एक आवळा आहे. ही सवय मला ना आमच्या श्वेतामुळे, आकांक्षामुळे लागली गाडे. सो ती पाण्यात टाकून तो आवळा ते पाणी पिते. तर मला पण असं झालं की अरे आवळ्यांचं सीझन आहे, तर आपण पण हिच्यासारखं करूया, म्हणजे ते खायला वेगळं कष्ट नाही करायला लागत. सो तो एक आहे आजच्या दिवसाचा. हे चणे म्हणजे हिंज जिरा चणा, परत एक फॅन्सी आयटम, ते नुसते चणे जात नाहीत म्हणून हे ठेवलेत मी मध्ये मध्ये मंचिंग करायला, चकना आयटम.
चकना आयटम.
आणि एक अगेन फ्रूट आहे, संध्याकाळी भूक लागलीच तर.
आणि हे काय मला माहीत नाही, पण एक बुक ठेवलंय मी या बास्केटमध्ये.
वाचलंय मी, खूप छान आहे.
हो हो, मी पण अर्ध झालंय माझं, पण ह्या बास्केटमध्ये का ठेवलंय मला आज आज सगळ्यात कळलं नाही. मी ते मे बी ते असं छान असंच असं राहतं, हां छान राहतं म्हणून पण असेल. पण yes, that was my basket आणि टिफिन.
खूप पहिलं सुरुवात कुठून करणार आहेस आत्ता?
आत्ता म्हणजे लंचला मी यातली एक भाकरी आणि ही जी भाजी आहे ती थोडीशी मी खाणार आहे, जी मगाशी मी दाखवली ती. पण ना एक गंमत आहे इथे आमच्या सेटवर, म्हणजे पाची मुली डबे आणतात, त्यामुळे म्हणजे लिटरली माझे आई घरी असताना आपले किती लाड होतात खाण्याचे, त्याच्यापेक्षाही जास्त लाड इकडे होतात सेटवर, कारण पाची मुलींच्या डब्यात काहीतरी वेगवेगळी भाजी असते. सो पंचपक्वान्न म्हणू शकतेस तू, अगदीच ताटात असतं 5 वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, डाळी किंवा कोणी काय आणलं असेल अजून वेगळं. तर आम्ही खूप एक्सायटेड असतो लंचसाठी, कारण आम्हाला सगळ्यांनाच असं छान एक भरलेली प्लेट आमच्यासमोर येते.
तर तुला एक कॉन्ट्रोवर्शियल प्रश्न विचारते, कोणाच्या हातचं जेवण तुला आवडतं चौघींपैकी?
ओ my God, हा खरंच खूप बघ, मी खूप स्मार्ट उत्तर देऊ का ह्याच्यामध्ये? आकांक्षा.
कारण तिला येतच नाही. वाव, मला कळलंय हे सगळं. तिला अजिबात त्याच्यामध्ये म्हणजे इंटरेस्टच नाहीये तिला कुकिंगमध्ये ओव्हरऑल. पण विदिशा, तुला आहे का कुकिंग आवडतं का?
हो हो, मला कुकिंग खूप आवडतं, पण माझं खूप असं सागरसंगीत असतं. म्हणजे मी सकाळी उठून 6 वाजता ते फोडणी टाकाणी वगैरे हे मी करणार नाही, पण जर 11चा कॉल टाईम असेल किंवा 12चा कॉल टाईम असेल कधी, तर वेळ असेल मुळात, तर मी व्यवस्थित छान जेवण बनवून, मला खूप आवड आहे. सुट्टी असेल त्या दिवशी मी घरी फिश, चिकन वगैरे सगळं करते. So yes,
कधी केलंस तर एक कॉल कर पटकन, मी येईन. पण मोस्टली असं होतं की आपण एखादी गोष्ट लो फील करतोय किंवा बरं नाही वाटत आहे, असं एक गोष्ट आपण क्रेव करतो, जशी माझी मोमोज आणि चायनीजच्या बाबतीत आहे. तुझं असं काय कम्फर्ट फूड आहे?
डार्क चॉकलेट. आणि हो, म्हणजे I don't know ते काय वर्क करतं, पण ते सायंटिफिकली पण प्रूव्हन आहे. मी नंतर वाचलं ते सायंटिफिकली पण प्रूव्हन आहे की जेव्हा तुम्ही डार्क चॉकलेट खाता तेव्हा तुमचं ॲक्च्युली एक हॅपी हॉर्मोन्स क्रिएट होतात. म्हणून बघ, जेव्हा मूड स्विंग्स वगैरे पण होतं तेव्हा मी डार्क चॉकलेट जेव्हा जेव्हा डोकं फिरतं ना माझं किंवा असं खूप मूड डाऊन असतो, मी बारच्या बार उडवते अख्खे. आणि ते 90% वाले असतात, म्हणजे असे 70% वगैरे पण नाही, ते डार्क कडूच पाहिजे ते, पण ते मला खूप आवडतं.
आता कळलं असेल, विदिशाला इम्प्रेस करायचं असेल तर डार्क चॉकलेटचा एक बॉक्स घेऊन या, विदिशा इम्प्रेस. पण प्रेक्षकांना असं वाटत असतं ना की कलाकार म्हटल्यावर हेवी कोणतरी डाएट कोचेस असणार, ते लोक डाएट फॉलो करत असतील, पण बेसिकली हे एकदम प्रॉपर उलटं असतं, ते सगळं फॉलो करायला वेळच मिळत नाही. काय फॉलो करतेस, म्हणजे तुझं ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरमध्ये काय काय खायला आवडतं आणि सध्या शूटिंगच्या स्केड्यूलमध्ये काय खातेस?
गेले काही दिवस.
हां, सो असं बरेच जणांना वाटतं की प्रत्येक सेलिब्रिटी किंवा प्रत्येक ॲक्टरला एक डायटिशियन असतोच असतो आणि म्हणून ते, सो not necessarily. मी म्हणते डायटिशियन असणंही उत्तमच आहे, कारण तुम्ही तुमच्या शरीरासाठी जर पैसे आणि वेळ खर्च करताय तर ती चांगलीच गोष्ट आहे. पण इन my केस मी ना खूप आधीपासून न्यूट्रिशन आणि हे सगळं वाचत आलेले असल्यामुळे मला आज पण माहिती आहे की कुठल्या म्हणजे छोल्यामध्ये किती प्रोटीन आणि ह्याच्यामध्ये किती प्रोटीन आहे. आणि तशीच मी कोविडमध्ये बारीक झाले होते विदाऊट म्हणजे डायटिशियन. सो मला ते थोडं न्यूट्रिशनचं थोडं नॉलेज आहे, खूप नाही म्हणणार मी, पण थोडं. सो त्यावाईज मला जसं जमतं तसं मी करते. म्हणजे आत्ताचं माझ्या रुटीनमध्ये घरी म्हणजे जेव्हा मी उठते सकाळी तेव्हा मी जिंजर लेमन हनी टी जो किंवा वॉटर म्हणू शकतेस तू, ते मी उठल्या उठल्या पिते. नंतर मग इकडे सेटवर येते, मग मला डी विटॅमिन जरा कमी आहे तर ती एक गोळी बिफोर ब्रेकफास्टची असते, म्हणजे ती खाते. आणि इथे आल्यानंतर माझा एक घरी मी प्रोटीनचा लाडू बनवते, ज्याच्यामध्ये सगळे सीड्स, ड्रायफ्रूट्स आणि खजूर, असं तो विदाऊट शुगरवाला लाडू आहे तो, आणि तूप. तर तो लाडू आणि सोबत काहीतरी फ्रूट, एक दोन फ्रूट्स, असं मी माझा ब्रेकफास्ट असतो. माझा फार हेवी नसतो ब्रेकफास्ट. मग एक 11:30च्या दरम्यान आमच्या सगळ्यांचंच एक भूक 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 होतं, मग त्यासाठी हा आयटम आहे. <laughs> आणि मग लंचमध्ये एक भाकरी आणि 5 भाज्या ज्या सोबत असतात सगळ्यांच्या, त्या थोडीशी डाळ खाल्ली तर आणि थोडंसं 1-2 घास भात खाल्ला तर, ते पण क्रेविंग झालं तर. आणि गोडसाठी तू बघितलंस माझ्याकडे डेअरी मिल्क किंवा डार्क चॉकलेट असतंच, एखाद तुकडा खाते मी नंतर, कारण मला स्वीट टूथ आहे. तर हे सगळं झालं की मग ॲक्च्युली दुपारी मला भूक नाही लागत, म्हणजे फार काही काही लोकांना 5 वाजता वगैरे भूक लागते ना, मला एवढी भूक नाही लागत तेव्हा. तर मी तेव्हा ब्लॅक कॉफी पिते किंवा नॉर्मल कॉफी. आणि मग 6:30 वाजता 7 वाजता आम्ही सगळ्याजणी ब्रेक झाल्यावर जेवतोच. सो आमचं जेवण सगळ्यांचं सेटवर असताना तरी 7:30 वाजता किंवा 7 वाजता होतच होतं. आणि मग ते एकदा जेवल्यावर रात्री काहीच नाही खात मी. आणि मग नेक्स्ट डे परत डायरेक्ट ब्रेकफास्ट 10. सो ते जे म्हणतात ना इंटरमिडियंट फास्टिंग, ते काइंड ऑफ होऊन जातं की एक 16 तासांचा ब्रेक तुमच्या बॉडीला मिळतो.
येस. पण विदिशा, तुझी स्पेशालिटी काय? काय तुला छान बनवायला येतं? म्हणजे कसं प्रत्येकाचं एक वेगवेगळं असतं ना की हे खायचं तर हिच्या हातचं, असं तुझी कोणती डिश आहे?
तशा म्हणजे मासे आहे, चिकन पण आहे, पण मला स्पेशली आवडतं ते म्हणजे थोडं कॉन्टिनेंटल किंवा थोडं वेस्टर्न फूड म्हणू शकतेस तू. मला माहीत नाही का, पण मी ते करताना मला थोडा तो सेन्स आहे. तर म्हणजे बनवल्यावर मला असं होतं की यार भगवान ने मेरे हाथ में क्या डाला है, कैसे बनाया मैंने ये. तर असं स्वतःच खूप शाबासकी मला द्यावीशी वाटते. तर ते म्हणजे थोडं कॉन्टिनेंटल किंवा वेस्टर्न फूड, म्हणजे ॲवाकाडो टोस्ट किंवा पास्ता असेल किंवा कुठलं सॅलड्स असतील किंवा सूप्स असतील. म्हणजे सूप पण मी एकदा दोनदा घरी केलं होतं आणि माझे युरोपियन्स मित्र, एक युरोपियन मित्र माझ्या घरी आला आणि त्याला मी सूप देऊ, मला येड्यात काढत होता तो की तुला काय येणार, तुला काय येणार, सूप बीप तुमचं नाहीच आहे वगैरे. आणि मी त्याला ते मशरूम सूप दिलं, मशरूम ब्रोकोली सूप. त्यावर तो वेडा झाला. म्हणजे त्याला असं झालं की I can't believe की तुला जमलंय हे किंवा तुला जमू शकतं. सो तेव्हापासून मला थोडा कॉन्फिडन्स पण आलाय.
सर्टिफिकेट मिळालं आता युरोपियन मित्राकडनं.
सर्टिफिकेट मिळालं. हां, हो.
पण जाता जाता आता एक डाएट मंत्र जो तू फॉलो करतेस, ज्याने जो तुला खूप उशिरा कळला पण कळल्यावर एक छान एक रुटीन सुरू आहे, तो कोणता प्रेक्षकांसोबत शेअर कर?
एक तर तो 16 तासांचा गॅप जो आहे ना, म्हणजे लवकर अर्ली डिनर, मला असं वाटतं तुम्ही जेव्हा अर्ली डिनर करता तेव्हा तुम्हाला ॲक्च्युअल डाएट करण्याची पण गरज नाही, कारण तुमच्या बॉडीला 16 तासांचा एक वेळ मिळतो आणि त्याच्यामध्ये कॅन्सर सेल्स मरतात. सगळ्यात महत्त्वाचा हा रिसर्च आत्ताच बाहेर आलेला आहे की जेव्हा तुम्ही 16 तास तुमच्या बॉडीला फूड देत नाही ना, तेव्हा कॅन्सर सेल्स मरतात. आता गोड मला प्रचंड आवडतं, त्यामुळे मी तुम्हाला सांगणार नाही की बंद करा, पण गोड खायचं पण पॅटर्न्स आहेत. सो कुठल्याही मीलसोबत जेव्हा तुम्ही गोड खाता ना, तेव्हा त्याची शुगर लेवल तुझ्या शरीराची जास्त स्पाईक होत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी जर लंच नंतर मी जर म्हणाल की मी एक तुकडा डेअरी मिल्क जर खाल्लं, तुम्हाला अगदीच कट डाऊन करायचं असेल तर उत्तमच आहे, पण इन केस खावंसं वाटलं तर कुठल्या तरी मीलसोबत गोड खाणं is always better, कारण तुमचा जो खाल्ल्यानंतर शुगर स्पाईक होतो ना, तर ती जी शुगर आहे ती त्याच्यामध्येच ॲड होते. म्हणजे 2 वाजता जर मी जेवण करत असेल तेव्हाच मी गोड खाल्लं तर एवढा फारसा फरक पडत नाही, पण हेच मी जेवण करून 4 वाजता अचानक काहीतरी गोड खाल्लं तर तो शुगर लेवल वर गेलेला असतो लंचच्या वेळी, तो खाली येत असतो आणि तो तेव्हा तुम्ही परत गोड खाता तो परत वरती जातो. सो तो ग्राफ ना असा पाहिजे, असा पाहिजे, तो असा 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 नको आहे जनरली, म्हणजे शुगर लेवलचा. तर मी ते फॉलो करते खूप जास्त. आणि मध्ये मी माझी शुगर चेक केली, <laughs> 0 होती, <laughs> 0 नव्हती म्हणजे कंट्रोलमध्ये होती.
कंट्रोलमध्ये होती. मला असं वाटतं कमेंटमध्ये आता तुला विचारतील की हिचा नंबर द्या, हिच्याकडनंच आम्ही डाएटचं सगळं जे काय आहे स्केड्यूल आम्ही बनवून घेतो. म्हणजे इतका इन्फॉर्मेटिव्ह टर्नआउट होईल मला वाटलं नव्हतं. सुरुवातीला जी मजा मस्ती सुरू झाली, पण मस्त हे जे तू डाएट फॉलो करतेस आणि आमच्यासोबत टिप्स शेअर केल्यासाठी thank you so much. मस्त खा, अशीच मज्जा करत राहा आणि हेच बास्केट कॅरी करायची ताकद तुला देव देव रोज. Thank you so much आणि ऑल the best मालिकेसाठी.
Thank you so much. आणि आता या निमित्ताने मी तुला पण इन्व्हाइट करते, घरी ये प्लीज. तुझी एक मैत्रीण तर येऊन गेलेली आहे घरी आणि आमचा प्लॅन झालेला आहे, त्यामुळे आता दर्शना पण येणार आहे, त्यामुळे तू पण लवकरात लवकर घरी ये.
नक्की. आणि मलाही पास्ता वगैरे बनवायला आवडतं, आपण एक पास्ता डेटच करूया.
Best best western combo.
Thank you Vidisha.
<laughs> Thank you so much. Thank you Rajshri Marathi.